सह्याद्रीच्या पर्वतरांगांतील Durgawadi Kokankada परिसरात निसर्ग सौंदर्यानं मन मोहून टाकलंय. सध्या या परिसरात हिरवळ बहरली आहे, दाट धुकंही पसरलंय. अधूनमधून पडणाऱ्या पावसाच्या सरी, सोसाट्याच्या वारा आणि घनदाट जंगलामुळे परिसर अधिकच विलोभनीय भासतोय. निसर्गाच्या या मनमोहक दृश्यानं पर्यटक आणि trekkers चंही लक्ष वेधून घेतलंय. मन प्रसन्न करणारा अनुभव देणारा हा नजारा अनुभवण्यासाठी अनेक जण या परिसरात भेट देत आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.